गोंदिया या लोकसभा मतदारसंघामध्ये संध्याकाळी पाच पर्यंत छप्पन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं आहे. यावेळेस भंडारा गोंदिया लोकसभेतून विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आली भाजपाकडनं आणि काँग्रेसचे प्रशांत पडोळे त्यांच्या विरोधात आहेत. संध्याकाळी पाच पर्यंत इथे छप्पन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं, तर भाजपाचे सुनील मेंढे विरोधात काँग्रेसचे प्रशांत पडोळे अशी थेट लढत आहे.
माझ्या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील लोकांना मी आवाहन करेल, आज आपण सर्वांनी उन्हाचा तडाखा लक्षात घेता शक्य तितक्या लवकर देशहिताकरिता मतदान करावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ही आपली लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांनी अबाल वृद्ध ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी मतदान मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आपल्या जगातील एक मोठी मोठा लोकशाही देश आपला आहे, याकरता सर्वांनी देशहिताकरिता मतदान करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना करतो आहे.
महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे.